तुमच्या नशिबाला पती चांगले असतील ना तर तुम्ही आजही स्वर्गातच आहे. आणि तुमच्या नशिबाला पती जर दारू पिणार असेल ना तर आई तुम्ही नरकात आहे, मला माफ करा. हा गड्या हो, पुरुषांना पत्नी जर चांगली भेटली ना त्याचा स्वर्ग आहे, आणि पत्नी जर खराब भेटली ना त्याचा नरक आहे. पण निगेटिव्ह होऊ नका. काय सांगतायत तुकोबाराय, अवघड काहीच नाही, टेन्शन घेऊ नको. आणि काही ना काही कोणाला कोणाला वाईट भेटतच. कोणाला पती चांगला नाही, कोणाला पत्नी चांगली नाही, कोणाचा भाऊ चांगला नाही, कोणाचा चुलता चांगला नाही, कोणाची बहीण चांगली नाही, कोणाची आई चांगली नाही. काही ना काही काही ना काही कुणाच्याही बाबतीत असतच. जसं आहे तसं सहन करायला शिक. ठेविले अनंती तैसे चित्ते असू द्यावे. आता प्रयत्न एकीकडे करायचे तर एकीकडे समाधानी राहायचं. बघा तुकोबारायांची भूमिका कळली का? एकीकडे काय म्हणतायत, प्रयत्न कर, काहीच अशक्य नाही. आणि एकीकडे म्हणतायत झालंय ना सगळं, तू प्रयत्न करून नाही ना शक्य झालं, काळजी करू नको, ठेविले अनंती तशी राहावे. किती बघा ना, कसंही तुकोबारायाने सगळ्या भूमिकेतून सांगितलं आणि जसा ज्याचा अधिकार आहे ना तसं त्याला सांगितलं. जसा ज्याचा अधिकार आहे तसं त्याला सांगितलं. बस. संसारिक लोकांसाठी माऊलीनं हरिपाठ, असोनी संसारी वेदशास्त्र उभारी. संसारात राहून मी करू शकतोस, बोंबलत जायची गरज नाही. जसा ज्याचा अधिकार आहे तसं. हम्म बोलू जाता जाता बोलतो परत. आई, तुमचा पती तुमच्यासाठी देव आहे, त्याची सेवा करा. पिणारा पती असेल, पिणारा पती असेल तर कसोशीनं त्याची दारू सोडण्यासाठी काम करा. त्याच्यासाठी तुम्ही देवाच्या रूपाने. आणि हात जोडून सांगतो गड्या हो, टेन्शन येलं म्हणून पेतो, कर्जाचं टेन्शन, टेन्शन काय बायाला नसतं होय? होय, टेन्शन बायाला नसतं का? बाया दारू पितात का? हम्म हम्म टेन्शन यालाच आहे का काय फक्त? आणि कोण म्हणतं टेन्शन दारू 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 पिऊन टेन्शन जातं का? मला एक जण म्हणला तुम्हाला काय माहिती महाराज, तुम्ही घेऊन बघा ना थोडी त्या बघा. महिला व्यसन नाहीत करत, सिगरेट वडणार नाहीत, दारू पिणार नाहीत, गुटखा खाणार नाहीत, बिड्या वडणार नाहीत, पत्ते खेळणार नाहीत, रम्मी खेळणार नाहीत. आणि तरी आपण म्हणतो बाईच्या जातीला अक्कल नसते. त्या बघा, अरे हे तुझ्यासारखं काहीच करत नाही. म्हणून तुमच्या घरातली स्त्री ही लक्ष्मी आहे, तिला लक्ष्मीसारखं सांभाळा. लक्ष्मी तुमच्या दारात आल्याशिवाय राहणार नाही.
हा, आणि नशीबवान ते माणसं ज्यांचे मुलं चांगले. शांत बसा रे. नशीबवान ते माणसं ज्यांचे मुलं चांगले. अरे आठ नऊ वर्षाचे शंभूराजे खेळायचं खुदळायचं वय हो. आर मस्तपैकी शिवबाराजांच्या जीवावर किती ऐश आराम करता आला असता शंभूराजाला, पण नाही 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 नाही, महाराजांच्या सोबत आग्र्याला जायचंय. अरे एवढा मोठा राजा असून त्या मिर्झा राजाच्या ओलीस ठेवावं लागलं त्याला. मिर्झा राजाकडे ओलीस म्हणून राहावं लागलं शंभू राजाला. राजा असून तो ओलीस राहिलाय. तुम्हाला थोडं दुःख भेटलं तर बिघडलं कुठं? अरे जगाच्या मालकाला वनवासाला जावं लागलंय. चार गोष्टी तुझ्या संसारात बिघडल्या तर कशाला निगेटिव्ह राहतोस गड्या? ए जगाच्या मालकाची पत्नी वनवासाला गेली, दोन दिवस तू शेतात काम केलंस तर काय बिघडायला लागले? तन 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 करायला लागलीस. मला शेतात जावं लागतंय, मला शेतात जावं लागतंय, मला शेतात जावं लागतंय. अरे जगाच्या मालकाची बायको वनवासाला गेली, वनात गेली, आणि मी सरपंचाची बायको, मी ग्रामपंचायत सदस्याची बायको आहे, दलिंद्र कुठली. अरे जगाच्या मालकाच्या बापाला दुःख होत, आपल्याला दुःख आलं तर काय बिघडलं गड्या? येऊ दे ना आपल्या हिशाला दुःख. दुःख त्याच माणसाच्या वाट्याला येतं ज्याच्यात दुःख पेलवण्याची ऐपत असते. दुःख कोणाकडे बी जात नाही, त्याला सामोरे कसं जायचं हे ज्याला कळतं दुःख त्याच्याकडेच वळतं. ज्याला दुःखाला सामोरे कसं जायचं हे ज्याला कळत नाही दुःख त्याच्याकडे जात नाही. दुःख पेलवण्याची ऐपत तुझ्यामध्ये आहे म्हणून दुःख तुझ्या वाट्याला आहे. साध्या गोष्टी आहेत बरं. प्रयत्नवाद तुकोबारायनं सांगितलं, सुटलं कुणालाच नाही. कर्म सगळ्यांसाठी आहे आणि कर्म कुणाला चुकलं नाही. तुम्हाला आम्हाला चुकलं नाही, जगाच्या मालकाला बी ते चुकलं नाही, त्याच्या बापाला सुद्धा कर्म चुकलं नाही. चुकलं का महाराज? दशरथ राजाला चुकलं का? ए शिवबा राजाला सुद्धा शहाजी राजाचा मुलगा म्हणून जगता आला असतं. अरे मोगलांनी यावं इथं मोगलशाही निर्माण करावी, आदिलशहानं इथं यावं आदिलशाही निर्माण करावी. मोगलांची मोगलशाही, आदिलशहाची आदिलशाही, निजामशाहीची निजामशाही. ए मोगलांची मोगलशाही, आदिलशाहीची आदिलशाही, निजामशाहीची निजामशाही.
भोसल्यानं राज्य निर्माण केलं, पण नाव नाही दिलं भोसलेशाही, नाव दिलं स्वराज्य. तुमचं आमचं राज्य स्वराज्य. आजही वाटतं नेता असावा तर शिवबा राजासारखा असावा, आहे की नाही? राजा असावा, राज्यकर्ता असावा तर शिवबा राजासारखा असावा. आता नुसतं म्हणते आम्ही निवडून आलो, तुमचा सातबारा कोरा करू. आता कोरा काय, सातबाराच राहिला नाही आमचा आता. हे आणि आमचे पोरं त्यांच्या मागं, आवाज कुणाचा? त्या बापाचा. येऊन येऊन येणार कोण? तुही मावशी. एक दिवस तरी, ए माझा बोलण्याचा राग येऊ द्या, एक दिवस तरी बापाचा आवाज म्हणून दाखवा आणि एक दिवस तरी बाप कष्ट करतोय शेतात त्याच्यासाठी आवाज उठवा, शेतकऱ्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. उठवा ना त्याच्यासाठी आवाज. आणि जोपर्यंत शेतकरी जात, धर्म, पंथ, संघटना, पक्ष सगळं बाजूला ठेवून जोपर्यंत शेतकरी एकत्र येत नाहीत तोपर्यंत शेतकऱ्याचे दिवस येत नाहीत. तुमच्या हातात इकडे आपले दिवस आणणं. थांबतो थांबतो, आता जायचंय मला बी लय लांब जायचंय, आता काय करू? माझ्या का नाही, मग कीर्तनला एक बाबा बसले होते बघा, हं? आमच्या तिकडं कीर्तनला बाबा बसले होते एक, आणि मी बोललो का नाही ते असे असं करायचे. मग मी कीर्तन त्यांच्याकडे बघून करायचो का, ते प्रतिसाद तेच द्यायलेत ना, ते म्हणायचे वा. मी त्यांच्याकडे बघून कीर्तन करायचो. कीर्तन झाल्यावर म्हणलो बाबा लय श्रोता भारी आहे, पण बाबासारखा श्रोताच नाही. बाजूच्यानं सांगितलं नाही त्यांना ऐकूच येत नाही. त्या बघा माणसं लय भेटते तो आम्हाला, लय फिरतो. आणि वाट, मी आत्ता शिवाजी भाऊला फोन केला, कुठून यायचंय कसं यायचंय, ते म्हणले हे मॅप आहे, पुढचं गाव आहे. एक जणांनी तुम्ही चांगला पत्ता सांगितला हो, मला आमची काय अडचणच नाही झाली. एक जणांनी मला पत्ता का सांगितलं माहिती का, महाराज हा तिथून पुढे या आणि पुढं आलात की म्हैस बांधलेली. आता अरे ती नेली ना सोडून. मग आम्ही काय बघतो, म्हैस कुठं बांधली, म्हैस कुठं बांधली, पुढे या आणि डाव्या हाताला म्हैस बांध. आता म्हैस नसती, नेली शेतकऱ्यांना सोडून. आज निवांत आलो. गाव सुद्धा चांगलं आहे तुमचं. जाता जाताच्या विनंत्या, हे गाव सुंदर आहे. तिसरी वेळ आहे माझी इथं गावात यायची, तिसरी वेळ. आणखीन दोन वेळा बोलवा मला, पंचवार्षिक लढवल्यासारखं वाटन तुमच्या गावात.
गाव सुंदर आहे, माणसं चांगली आहेत गड्या, एकी राहू द्या. एकच व्यासपीठ असं आहे. हे बाकी मोर्चे, आंदोलन, संघटना, पक्ष, हं नेते, पुढारी सगळे तुम्हाला विभागतात आणि एकच व्यासपीठ असं आहे, सगळं बाजूला करून तुम्ही एकत्र येतात. एकत्र येण्याचं ठिकाण आहे हे. तुमच्या गावचा अखंड हरिनाम सप्ताह तुम्हाला एकत्र करतोय. फक्त सप्त्यामध्ये एक करत जा. संघटना पक्ष ह्याला बोलतो म्हणजे ह्याचं नाव घेतलं पाहिजे आणि त्याचं नाव घेतलं पाहिजे, काही नाही गाड्या. बस इथं आपण आपण मोठ्या मनानं त्यानं आपल्याला भरपूर दिलंय, एकदा त्याला ऐकण्यासाठी निवांत बसायचंय.